प्रकरण 24. नारकर भाऊंची साथ. 1953 साली इंदिराबाई देवरुख येथे आल्या आणि 1954 साली त्यांनी मातृमंदिर संस्थेची स्थापना करत ह्या परिसरात आरोग्यसेवा सुरू केली. त्यावेळी त्यांच्याबरोबर होत्या त्या फक्त चंद्राताई किर्लोस्कर. संस्थेच्या वाटचालीची पहिली 5 वर्ष बिकट होती. या काळात इंदिराबाईंना कोल्हापूरचे कोरगावकर कुटुंबीय, मंजुताई भिडे, वामनराव भिडे, पीटर अल्वारिस, काशीताई अवसरे, देवस्थळी आणि मातृसेवा संघाच्या कमलाताई हॉस्पेट यांचं सहकार्य आणि मोलाची साथ लाभली. रुग्णालयाबरोबरच मातृमंदिरचा बालवाडी विभाग, गोकुळ अनाथालय, शेती असे सार्वजनिक उपक्रम सुरू होऊन हा विस्तार वाढू लागला. मावशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जाणवू लागलं की आता पुढील जबाबदारी घेऊ शकेल असा ह्या कामाचा वारसदार शोधणं गरजेचं आहे. आपल्या कामाला पुढे नेण्यासाठी नव्या नेतृत्वाचा, कार्यकर्त्यांचा शोध घेणं हे खरं तर संस्था उभारणीचं काम करणाऱ्या नेतृत्वाला मानवणारं नसतं. मात्र मावशींचा स्वभाव आणि समाजासाठी झोकून दिलेलं कार्य वेगळं आणि त्यागमय होतं. आपण हाती घेतलेल्या कार्याचा विस्तार अवाढव्य होणार याची त्यांना जणू कल्पनाच होती आणि त्याचं सुकाणू पुढे नेणारं नेतृत्व तितक्याच क्षमतेचं असणं गरजेचं आहे याचीही त्यांना अचूक जाण होती. मावशींच्या देवरुख येथील मातृमंदिरच्या कामाला 14-15 वर्षांचा कालावधी झाला होता. रुग्णालय, बालवाडी आणि गोकुळ या प्रकल्पांनी व्यापक आकार घेतला होता. विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीचं कार्य कोकणात वाढत होतं. अनेक कार्यकर्ते यात झोकून देऊन काम करत होते. त्यातलाच एक तरुण कार्यकर्ता विजय नारकर. याच्या कार्याकडे मातृमंदिरच्या संस्थापकांचं विशेष लक्ष होतं. विजय एक धडपडणारा सर्जनशील तरुण. 1942च्या स्वातंत्र्य संग्रामात महात्मा गांधींचा सहवास लाभलेले आणि त्यानंतर आप्पासाहेब पटवर्धनांबरोबर सामाजिक कार्यात झोकून दिलेल्या पाचलच्या आबा नारकरांचा हा मुलगा. विजय नारकर ऐनविशीत कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात ग्रामदान पुनर्निर्माणाचं काम करत होते. तेथील कसवटदार शेतकऱ्यांना कायम जमिनी मिळाव्यात म्हणून त्यांचं संघटन आणि आंदोलन त्यांनी उभारलं. सलग 10 वर्ष या प्रश्नावर काम करताना शेतकरी परिषदा, मेळावे, निदर्शनं, आंदोलनं उभारली आणि चळवळीतील एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख सेवादल परिवार आणि सामाजिक क्षेत्राला झाली. त्या काळात विनोबा भावे, जयप्रकाश नारायण यांचा प्रभाव त्यांच्या कार्यावर होता. विनोबा भावे यांच्या सर्वोदय मंडळावर त्यांनी काम केलं. मातृमंदिर आणि मावशी हे समाजवादी आणि पुरोगामी विचारांचं मध्यवर्ती केंद्र झालं होतं.
सर्वोदयाच्या विविध कामानिमित्तानं विजय नारकर यांचा मातृमंदिरच्या कार्याशीही अनेक वेळा संपर्क येत होता. मातृमंदिरबद्दलचं त्यांचं आकर्षणही वाढत होतं. विजय नारकर या तरुणाला मातृमंदिरच्या कार्यात जोडून घ्यावं अशी मावशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांची इच्छा होती. 1969 साली विजय नारकर मातृमंदिरमध्ये आले. संस्थेच्या कार्यवाह पदाची जबाबदारी सांभाळण्याकरताच. सतत कार्यमग्नता, नव्या संकल्पनांचा ध्यास, साधी राहणी आणि पुरोगामी विचारांची बांधिलकी हा नारकरांचा स्वभाव विशेष. आपल्या चौकस चिकित्सक आणि मधुर स्वभावानं त्यांनी सगळ्या मातृमंदिरला जोडून घेतलं. मावशींची स्वप्न प्रत्यक्षात साकारण्याचा त्यांनी ध्यासच घेतला. मावशींच्या कामाला अधिक विस्तारित करण्यात आणि त्याला व्यापक दृष्टिकोन देण्यात नारकरांचं योगदान अभूतपूर्व आहे. जमीन, पाणी आणि शेती हा नारकरांचा विशेष आवडीचा विभाग. मावशींनी देवरुखच्या जवळच ओझरे इथे 24 एकर शेतजमीन खरेदी केली होती. ही शेती विकसित करताना मातृमंदिरचं हे शेत म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याच्या शेतीची प्रयोगशाळाच झाली. इथे विविध पिकं घेणं, भाजीपाला, फुलझाडं, कोंबड्या पालन, शेळीपालन, गाई म्हशी पालन, नर्सरी ते मत्स्य शेतीपर्यंतचे विविध प्रयोग त्यांनी यशस्वीपणे राबवत कोकणच्या शेतीसाठी एक अद्ययावत शेती प्रयोगभूमीच उभारली. या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध कार्यशाळा, शिबिरं, व्याख्यानं आयोजित करण्यात येत असत. यातून हजारो शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. त्या काळात संगमेश्वर तालुक्यातील शेतीतील कोणत्याही नव्या प्रयोगाची प्रयोगशाळा हे मातृमंदिर शेत होतं. हॉस्पिटल, गोकुळ अनाथालय, बालवाडी या परिघाबाहेर शेतकऱ्यांच्या परसात मातृमंदिरच्या सामाजिक कार्याची ओळख पोचवण्याचं आणि या गावांना सोबत जोडून घेण्याचं काम नारकरभाऊ यांच्या काळात व्यापकतेने झालं. यात पाणलोट क्षेत्र विकास, काही लाख झाडांची लागवड, श्रमदानातून गावागावात, वाड्यावाड्यात पाणी योजना राबवल्या गेल्या. ह्या पाणी योजना संकल्पनेत जर गावकरी श्रमदान करणार असतील तरच मातृमंदिर मदतीचा हात पुढे करेल अशी अटच नारकरभाऊ घालत. आणि पाहता पाहता गावकऱ्यांची सगळी यंत्रणाच श्रमदानाला तयार होई. यातून गावागावातून जवळपास 100 पाणी योजना श्रमदानातून गावकऱ्यांनी उभारल्या. नारकरभाऊ यांच्या कारकिर्दीतील मातृमंदिरचं हे महत्त्वाचं काम मानलं जातं. जर्मन तंत्रज्ञानावर आधारित विना इंधन हायड्रम पाणी पंपाचे प्रयोग त्यांनी ग्रामीण भागात केले. त्याला मोठं यश मिळालं. कोकणातील दुर्गम खेड्यात ओढ्या झऱ्याचं खळाळतं पाणी कोणत्याही इंधनाविना काही शे फूट उंचावर पोचतं आणि 24 तास वाहत गावाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवतानाच काही ठिकाणी शेतीसाठीही पाण्याची उपलब्धता होते. हा प्रयोग पाहण्यासाठी अनेक जण मातृमंदिरला भेट देतात.
नारकरभाऊंचा आणखी एक विशेष होता तो महिलांच्या सबलीकरण प्रश्नावर काम करण्याचा. पाणी आणि शेतीच्या प्रश्नावर काम करताना महिलांना या चळवळीत जोडण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. मावशींच्या धोरणाला पूरक असंच काम ते पुढे घेऊन जात होते. महिलांचे बचत गट उभारत महिलांना सक्षम करण्याचं फार मोठं काम त्यांनी केलं. विजय नारकर म्हणजे मातृमंदिर आणि मातृमंदिर म्हणजे विजय नारकर असं पूर्णतः संस्थेच्या कार्यात एकरूप होऊन गेलेलं त्यांचं काम होतं. विद्यार्थी आणि तरुणांबरोबर नारकरांचं नातं जवळचं होतं. विविध श्रमसंस्कार शिबिरं, प्रबोधन वर्ग, व्याख्यानं अशा विविध कार्यक्रमात त्यांचा सहभाग विलक्षण आणि तरुणाईच्या उत्साहाला प्रज्वलित करणारा असे. मातृमंदिरच्या शेतावर मावशींनी गरीब होतकरू मुलांची राहण्याची व्यवस्था केली होती. मुलांनी दिवसातील 2 तास काम करावं आणि त्यांना मोफत राहणं, जेवण अशी ती योजना होती. एकदा सकाळी नारकरभाऊ शेतावर फेरफटका मारत असताना त्यांनी या मुलांशी गप्पा मारता मारता आपण विहीर खणायला घेतली तर आपल्या पाण्याचा प्रश्न मिटेल असा विचार केला. विद्यार्थ्यांनीही तो विचार उचलून धरला आणि नारकरभाऊ या विद्यार्थ्यांबरोबर कामाला लागले. अगदी 25 फूट विहीर खोल होईपर्यंत नारकरभाऊ या विहिरीत खाली उतरत होते. त्यांच्या कामाचा झपाटलेपणा इतका विलक्षण होता की राज्यातून आणि परदेशातून येणारे मान्यवर त्यांच्या कामावर बेहद खुश होत. मात्र त्यांना प्रसिद्धीचा आणि आत्मप्रौढीचा लवलेशही स्पर्शला नाही. अत्यंत निष्काम कर्मयोग्याप्रमाणे ते अखेरच्या श्वासापर्यंत मातृमंदिरसाठी कार्यरत राहिले. त्यांच्याबरोबर त्यागी भावनेने कार्यरत असणाऱ्या भाऊंच्या पत्नी शांताताई नारकर यांचंही योगदान मातृमंदिरमधील मावशींबरोबरच्या वाटचालीतील एक महत्त्वपूर्ण आणि उल्लेखनीय टप्पा आहे.